नमस्कार. जामखेड नगर परिषद निवडणूक 2025 उद्या दिनांक 24/11/2025 रोजी दुपारी 3 वाजता जामखेडच्या तहसील कार्यालयासमोर, तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, अनाथांचे नाथ व आपल्या लाडक्या बहिणींचा भाऊ जामखेडला प्रथमच साहेब येत आहे. तरी मी समस्त जामखेडकरांना आवाहन करल का आपण जास्तीत जास्त संख्येने या जाहीर सभेसाठी उपस्थित द्यावी व एकनाथजी शिंदे साहेबांचे हात बळकट करावे व समस्त आम्ही जामखेड तालुका शिवसैनिक व शिवसेना परिवारातर्फे मी सर्व शिवसैनिकांना आवाहन करेल का आपण जास्तीत जास्त संख्येने या सभेमध्ये यावे आणि साहेबांचे हात बळकट करावे.